काय म्हणालात? सकाळचा नाश्ता आणि पोहे आठवले नाहीत? असं कधी होतं का? मराठी स्वयंपाकघरातला पारंपरिक आणि हक्काचा नाश्ता म्हणजे पोहे. आज सात जून हा दिवस सर्वत्र जागतिक पोहे दिन म्हणून साजरा केला जातो. पोहे केवळ एक खाद्यपदार्थ नाही तर सांस्कृतिक ओळखही आहे. याच सगळ्यांच्या आवडत्या पोह्यांबाबत सांगणारं जागतिक पोहे दिनानिमित्त न्यूज कट्ट्याचं हे विशेष वृत्त. सकाळची सुरुवात झाली आहे, चहाचा कप समोर आहे आणि त्याबरोबर जर पोहे नसतील तर नाश्ता अपूर्णच वाटतो. हो, अशाच अस्सल पारंपरिक आणि अगदी प्रत्येक घराच्या ओळखीचा हा पदार्थ म्हणजे पोहे. आज सात जून हा दिवस सर्वत्र जागतिक पोहे दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवातही गमतीदारच. दोन हजार पंधरामध्ये मॅगीच्या गुणवत्तेवरून सोशल मीडियावर वाद सुरू होता आणि त्यातच कुणीतरी गमतीनं आपण पोहे खाऊया, त्यात काय प्रॉब्लेम नाही असं ट्विट केलं. मग काय, ट्विटरवर ट्रेंड झाला पोहा डे आणि त्याचं पुढे जागतिक पोहे दिनामध्ये रूपांतर झालं. पोहे केवळ एक खाद्यपदार्थ नाही तर सांस्कृतिक ओळखही आहे. चहा पोह्याचा कार्यक्रम म्हणजे मुलगा मुलगी पाहायची बैठक. तरुणाईपासून आजी आजोबांपर्यंत सगळ्यांमध्ये याची गंमत अजूनही टिकून आहे. सुरुवातीला फक्त साधे पोहे असायचे, पण आता त्यात विविधतेची चव आली आहे. कांदा पोहे, बटाटा पोहे, मिक्स पोहे, अगदी आजकाल तर चीज पोहे, इडली पोहे आणि मिसळ पोहेसुद्धा मिळतात. भारतात पातळ पोहे, हातसडीचे पोहे, दगडी पोहे, पटणीचे पोहे असे अनेक प्रकार आहेत. कोकण, विदर्भ, खानदेश, मराठवाडा या भागात पोह्यांची वेगवेगळी चव आणि परंपरा पाहायला मिळते. आजही अनेक पोहेप्रेमींनी सोशल मीडियावर आपापल्या खास रेसिपी शेअर करत या दिवसाचं उत्सवात रूपांतर केलंय. काही ठिकाणी तर पोहे फेस्टिवलसुद्धा आयोजित केले जात आहेत. पोह्यांवरून जोडलेली नाती, पोह्यातून जागवलेली चव आणि पोह्यातून जपलेली मराठी संस्कृती हाच आहे जागतिक पोहे दिनाचा खरा स्वाद.